नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आणि आपण आज पाहणार आहोत चांगल्या सवयी कोणत्या, which are good habit. आणि पेज नंबर आहे 7. बघा, इथं दोन मुलं आहेत. याच्यामध्ये चांगल्या सवयी कोणत्या आणि वाईट सवयी कोणत्या. जर चांगली सवय असेल तर त्याला आपण काय करायचं आहे, हिरव्या रंगाने काय रंगवायचं आहे आणि जी वाईट सवय आहे त्या वाईट सवयीने काय करायचं आहे, आपल्याला लाल रंगाने रंगवायचं आहे. बघा, या मुलीची चांगली सवय कोणती? तिला काय केलेलं आहे, रेड भेटलेला आहे का? नाही, तर त्याला ग्रीन दिलेलं आहे. आणि ह्या मुलाची वाईट सवय कोणती? तर लक्षात घ्या, याने काय केलेलं आहे, दात घासता घासता काय केलेलं आहे, पाणी <clears throat> चालू ठेवलेलं आहे. आणि ह्या मुलीने काय केलेलं आहे, नळ बंद केलेला आहे. त्यामुळं काय झालेलं, ही एक चांगली सवय आहे. त्याच्यानंतर बघा, खाली बघा, ही मुलं खेळत आहेत, ही दोन मुलं खेळत आहेत. या मुलांमध्ये ही दोन्ही मुलं खेळतात, हे दोन्ही मुले देखील खेळत आहेत. याच्यामध्ये चांगली सवय सांगा कोणती आहे, याच्यामध्ये कोणती दिलेली आहे? तर ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, पहिल्या सवयीमध्ये ह्या मुलीने स्वतः एक बाहुली घेतलेली आहे आणि त्यांच्या इतर ज्या भावंडांना काय केलं आहे, तिने खेळायला दिलेलं नाही आहे. त्यामुळे तो भाऊ ती बहीण रडतात. त्यामुळे ही चांगली सवय आहे का? <clears throat> नाही. त्याच्या उलट जर बघितलं तुम्ही, यामध्ये बघा सर्वजण चांगल्या रीतीने खेळत आहेत आणि प्रत्येकाने जे साहित्य दिलेलं आहे खेळायचं ते वापरता देखील आहे. त्यामुळे ही काय आहे, चांगली सवय आहे. त्याच्यानंतर खाली जर बघा, या पहिल्या चित्रामध्ये, सॉरी दुसऱ्या चित्रामध्ये हा मुलगा कचरा टाकतो आहे कुठेही रोडावर, परंतु ह्या मुलाने बघा सुका कचरा वेगळा केलेला आहे, ओला कचरा वेगळा केलेला आहे. त्यामुळं काय झालेलं आहे, ही जी पहिली आहे, हा जो मुलगा आहे, ही चांगली सवय आहे आणि ही काय आहे, वाईट सवय आहे. ही दुसरी मुलगी बघा खाली, या मुलीने काय केलेलं आहे, पहिल्या मुलीने झाडं लावलेली आहे, झाडं लावली आहे, पण काय करते ती झाडं तोडते आणि मग दुसरीकडे लावण्याचा प्रयत्न करते. पण ह्या मुलीने काय केलेलं आहे, झाडं व्यवस्थित न तोडता ही मुलगी काय आहे, झाडं लावते आहे. त्यामुळे ही काय आहे, चांगली सवय आहे. ती आपल्याला काय करायची आहे, निळ्या निळ्या याने काय करायचं आहे, आपल्याला रंगवायची आहे. अशा पद्धतीची पान नंबर 7मधली ही चांगली सवय ह्या आपल्या अंगीकारल्या पाहिजे. ह्या चांगल्या सवयीचा काय आहे, आपण योग्यरित्या रोज काय आहे अवलंब केल्या पाहिजे. कंटिन्यू राहायचं आहे आपल्याला पुढच्या पेजमध्ये. इयत्ता पहिलीचे मुलं, चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्राला देखील शेअर करा.